नमस्कार मित्रांनो, Virar cha Koli यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलो आहे आखोले टाकायला आणि आपण आज आखोले जिट्यामध्येच टाकणार आहे. तर आपण आखोल्याला आज आपण कोंबडीचे पायाचा वापर करणार आहे आणि कोंबडीचे पाय आपण बांधून घेतलेले आहेत. तर मी तुम्हाला दाखवतो. कोंबडीचे पाय बांधून आणले आहेत आखोल्यांना आणि आता सध्या थोड्या दिवसात गरमीचे सीझन चालू होईल, म्हणजे गरमीचा टाईम चालू होईल. तर गरमीच्या टायमाला आपण कोंबडीचा पायाचा वापर करतो. पाय म्हणजे आता आपण 2 दिवस तरी कोंबडीचे पाय वापरू शकतो, म्हणजे आजचा दिवस आणि उद्याचा दिवस असे 2 दिवस आपण कोंबडीचे पाय वापर करू शकतो. तर चला आपण आता आखोले टाकून बघूया की आपल्या कोंबडीच्या पायाला किती चिंबोरे आज बघायला भेटतात. तर आता भेटूया आखोले टाकल्यानंतर. तर मित्रांनो, आपले सगळे आखोले टाकून झालेले आहेत आणि आता थोड्याच वेळात पाणी भरणार आहे. तुम्ही बघा मागे पाहू शकता, पाणी भरत चाललं आहे. आपल्या आखोल्यावर पाणी झाला की आपण आखोले उचलायला चालू करूया. आज आपण कोंबडीच्या पायाचा वापर केलेला आहे, तर कोंबडीच्या पायाला बघूया आपण किती चिंबोऱ्या भेटतात. तर मी तुम्हाला नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करीन किती मोठ्या भेटतात आणि कशा भेटतात ते आपण बघूया. मित्रांनो, दिवस आहे तरी थोडं थोडं मच्छर चावते, तर रात्रीचं मच्छर किती चावेल. तर आपण मच्छरासाठी कधी पण हे नवरत्न तेल घेऊन येतो, म्हणजे नवरत्न तेलाने ह्याचा वास येतो तर मच्छर याच्याने पलते. तर आपण नवरत्न तेल थोडं थोडं लावून घेऊया, आपल्या तोंडाला हाताला असं लावून घेऊया. तुम्ही पण लावू शकता, म्हणजे याचा वास येतो तर मच्छर आपल्या जवळ येत नाही. बारीक बारीक मच्छर आणि मोठं मच्छर पण चावते. दिवसा चावते तर रात्री किती चावत असेल. चिंबोऱ्या पकडणं सोपं नाही मिळत, भरपूर त्रास आहे. तर बघा, लावताच लगेच मच्छर गायब. तर तुम्ही लावू शकता, मच्छर चावत नाही, अर्धा एक तास तरी मच्छर येत नाही जवळ. चला मित्रांनो, आखोले उचलून घेऊया, बघूया. आणि बघा मित्रांनो, पहिलीच बोनी जबरदस्त झाले, ढांगे आलेला आहे, एक नंबर कडक.
चला आता दुसरा अखोला उचलू. हा अखोला खाली गेला. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आज जास्त पाणी नाही झाला, कारण की झाडाची मुलं दिसत आहे. तर झाडाची मुलं बुडायला पाहिजे होती. बघा मित्रांनो, तरी पण आपल्याला चिंबोरी येते आणि चिंबोरी मस्त साईजमध्ये आहे बघा, एक नंबर. दुसरी चिंबोरी पण आपल्याला भारी एकदम मोठ्या साईजमध्ये आले. आता आपण तिसरा अखोला उचलणार आहे. बघा याच्यामध्ये कुर्ली आलेली आहे बघा, जाम भारी कुर्ली, फिमेल चिंबोरी. याच्यामध्ये बघा मित्रांनो, बघा जाम भारी कुर्ली, फिमेल चिंबोरी. आपल्याला चिंबोऱ्या येत आहेत. मित्रांनो, पाणी जास्त झालं असतं तर अजून चिंबोऱ्या आपल्याला आल्या असत्या. बघा तरी पण चिंबोऱ्या येतात. पाणी कमी झालं आहे तरी चिंबोऱ्या बघा, साईज पण मस्त, एक नंबर साईज, जबरदस्त. पाणी कमी झाल्यामुळे आपल्याला सावकाश आखोली उचलायला लागतील. ही बघा आला ढांग्या, ढांग्या बघा, साईज बघा, जाम भारी साईज बघा, जबरदस्त. पाणी कमी आहे तरी पण आपल्याला चिंबोऱ्या येतात. मित्रांनो, आपण एकच पालवणं करणार आहे आणि एकाच पालवण्यामध्ये आपल्याला ज्या काही चिंबोऱ्या भेटतील त्याच आपल्याला चिंबोऱ्या भेटतील, कारण की झिट्यामध्ये आखोले टाकणं सोपं आहे, पण पाणी सुकल्यावर आखोले उचलून आणणं एकदम अवघड आहे. तर आपण एकच पालवणं करून घरी जाणार आहे आणि एक पालवणे किती भेटणार ते मी तुम्हाला नक्कीच दाखवतो. सावकाश सावकाश आपल्याला आखोले उचलायचे आहेत, कारण की पाणी कमी आहे. बघा मस्त ढांग्या, एक फांग्याचा ढांग्या, ह्याला एकच फांगा आहे, बघू शकता, एक फांगा, ढांग्या मस्त आहे.
अरे गेली असती. बघा, परत एकदा एक फांग्याचाच डांगे आलेला आहे आणि साईज पण बरी आहे, मस्त आहे. मित्रांनो, आपल्याला चिंबोऱ्या भेटतात. आपल्या प्रत्येक आखोल्यात चिंबोऱ्या जर आल्या तर मस्त चिंबोऱ्या जमा होतील. तर चला, अजून आखोले उचलायचे आहेत आपले, आखोले उचलून घेऊया. आहे बापरे, खतरनाक. बघा, साईजच जबरदस्त आहे, एकदम कडक साईज चिंबोरी, जाम भारी डांग्या. आपल्याला कमसे कम एक 20-30 आखोल्यात तरी चिंबोरी आल्या तरी आपलं काम होईल. तर मित्रांनो, आपल्या खालच्या पट्ट्याचे आखोले उचलून झालेले आहेत. आता आपण वरती जो पट्टा टाकला आहे तिथे वरती जो पट्टा इथून टाकला आहे तो उचलायचा आहे आपल्याला. चला तर उचलून घेऊया. मित्रांनो, आपण एकच पालवणा करणार आहे कारण की ह्याच्यामध्ये चिंबोरी आहे. वाह, जबरदस्त, जाम भारी कुर्ली. बघा, आपण एकच पालवणा करणार आहे कारण की थोड्या वेळात भरतीची ओटी लागेल आणि ओटी लागल्यावर इथून जेट्यातून आखोले उचलणे एकदम अवघड जाते. सगळे एक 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 करून आखोले उचलून न्यायला लागतात आणि त्याच्यासाठी भरपूर त्रास होतो. माझ्यासोबत एकदा तसं झालेलं आहे, तर आपल्यासोबत तसं परत नाही व्हायला पाहिजे म्हणून आपण ओटी लागण्याच्या अगोदरच आखोले उचलून घेऊया. इथे तर एकदम पाणी कमी आहे आणि बघू शकता तुम्ही पाणी एवढंच आहे. तर सावकाश आखोले उचलायचे आहेत. चिंबोऱ्या येतील की नाही येतील माहिती नाही, पण सावकाशपणे जायचं आहे आपल्याला आखोले उचलायला. लांबूनच बघा आली, येतील बहुतेक चिंबोऱ्या येतील आपल्याला, कारण की पाणी पण भरपूर कमी आहे. बघा, ही कुर्ली आहे, पाणी भरपूर कमी आहे आणि चिंबोरीला भूक लागलेली असते तर ती बिलातून बाहेर निघतेच निघते. आता उद्यापासनं इथे पाणी चढणार नाही, तर चिंबोरी कमसे कम 8 ते 10 दिवस उपाशी राहील. पाणी चढणार नाही म्हणून ती बाहेर निघणार नाही, बिलातच बसून राहील.
वाह, जाम भारी कुर्ली बघा, साईज पण जबरदस्त आहे. आपल्याला 30 एक चिंबोऱ्या भेटल्या ना, बस झालं, आपलं काम होईल. अरे बाप रे बाप, दोन दोन बघा, दोन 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 चिंबोऱ्या, जाम भारी. आणि साईज बघू शकता मित्रांनो तुम्ही चिंबोऱ्याची, जबरदस्त. वाह, आली आली कुर्ली आली बघा कुर्ली. आज चिंबोऱ्या सगळ्या मोठ्याच भेटतात, भारी आहे. अरे पडली पडली पडली, पण आपल्या इकडेच पडले, भेटेल ती आपल्याला. गेली. बघूया याच्यात चिंबोरी आहे असं वाटते. हाय बघा, एकदम शांत बसले बघा, काय हालचाल नाही करत. आणि ही फिमेल आहे. उपाशी असल्यामुळे मित्रांनो त्या एवढं हालचाल नाही करत कधी कधी, कारण की त्या फक्त घास आपण बांधतो त्याच्यामध्येच त्या खायला मग्न असतात. तर आपण असं चालत गेलो जरी अकोल्याजवळ तरी त्या पळत नाही. कधी कधी त्यांचं खाऊन जर झालं असेल तर मग त्या पळण्याच्या याच्यामध्ये असतात. पाणी कमी झालं आहे, भरपूर पाणी कमी झालं आहे आणि आपल्याला पटापट आखोले उचलायला लागतील. चला बघूया याच्यामध्ये आहे चिंबोरी, कारण की मी दाखवतो तुम्हाला. बघा चिंबोरी, बघा हाय चिंबोरी, मस्त. आज चिंबोऱ्या मस्त भेटल्या आपल्याला. जास्तीत जास्त 4 ते 5 आखोले फुकट गेले, बाकीच्या याच्यामध्ये आपल्याला चिंबोऱ्या भेटले. मित्रांनो चिंबोरी जबरदस्त आहे, मला दिसते, बहुतेक तुम्हाला दिसते की काय मला माहिती नाही, पण मला दिसते, एक नंबर आहे. आणि तुम्हाला दाखवतो, पळाली नाही पाहिजे. आली बघा. पाणी तर एवढाच पाणी झालाच नव्हता, अख्खा अकोला दिसत होता, अख्खा पूर्ण अकोला दिसत होता. तिने मला बघितलं की मी आलो आहे, तर तिने हालचाल केली. बघा हा ढांगे आहे जबरदस्त, एक नंबर. बघा मला बघून ती पळत होती, पण मी थांबलो तर ती पण थांबली.
बघूया चिंबोरी आहे की माहिती नाही, मला पण दिसत नाही. उचलून बघूया. नाही चिंबोरी मिळत. पाणी इथे भरपूर कमी झालं ना, म्हणून चिंबोरी नाही मिळत. बघा पूर्ण बघा, एवढंसंच पाणी आहे, एवढंसंच पाणी आहे. काय चिंबोरी येणार इकडे? समोरच्या अकोल्यात चिंबोरी आहे. आपल्याला सावकाश जायचं आहे, सावकाश गेलं तरच भेटेल. बघा डांग्या, डांग्या आलाय, जाम भारी. आता मित्रांनो भांग पडणार आहे म्हणून आज पाणी कमी झाला, तर आपण उद्या नाही येणार. आता भांग पडला तर आज ज्या काही चिंबोऱ्या भेटतील त्याच, पण आपल्याला चिंबोऱ्या भारी भेटल्यात. आणि समोरच्या अकोल्यात पण मित्रांनो, समोरच्या अकोल्यात चिंबोरी आहे, सावकाश जायला लागेल. आता तुम्हाला दिसेल, दिसणार तर नाही, पण अकोला उचलल्यावरच तुम्हाला दिसेल. पण चिंबोरी आहे बघा, चिंबोरी जबरदस्त आहे. बघा फिमेल चिंबोरी आहे, जबरदस्त चिंबोरी आहे. पाणी एवढा झाला नाही म्हणून त्या चिंबोरी आपल्याला डायरेक्ट दिसतात. पाणी कमी झालं आहे तर चिंबोरी आपल्याला डायरेक्ट दिसत अशा. बघा मस्त आहे चिंबोरी. या खोल्यात पण चिंबोरी आहे, तर मी सावकाशच उचलणार आहे. बघा बापरे, डबल ढांगे आणि एक पडली, ही पण पडेल नाही तर. डबल होती, एक पडली. बघा ढांग्या होता आणि एक फिमेल चिंबोरी होती, मेल फिमेल. मित्रांनो आपल्याला आज सगळ्या अकोल्यात चिंबोऱ्या म्हणजे 5-6 अकोले आपले फुकट गेले, पण ज्या ज्या अकोल्यात चिंबोऱ्या आल्या त्या सगळ्या मोठ्या साईजमध्येच आहे. जाम भारी. या अकोल्यात पण चिंबोरी आहे. मित्रांनो जर पाणी झालं असताना तर आपल्याला एक नंबर चिंबोऱ्या भेटल्या असत्या, म्हणजे डबल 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 चिंबोऱ्या भेटल्या असत्या, तरी पण मस्त भेटलेत. बघा फिमेल चिंबोरी, जाम भारी फिमेल चिंबोरी. ही बघा फिमेल चिंबोरी, साईज बघा.
आपण 45 आखोले टाकले आहेत, तर 45 आखोले आपले 5-6 फुकट गेलेत, म्हणजे अजून थोडे आखोले उचलायचे आहेत. तर बघूया आपल्याला किती चिंबोऱ्या भेटतात. आणि याच्यामध्ये पण चिंबोरी आहे मित्रांनो. आखोले उचलल्यावरच तुम्हाला दिसेल, अशी दिसणार नाही. बघा ढांगे आहे, मीडियम साईजमध्ये ढांग्या. बघा मीडियम साईजमध्ये ढांग्या, जाम भारी. आज मला खूप मजा आली, कारण की मोठ्या पण चिंबोऱ्या भेटलेत आणि कुर्ली पण भेटले, मीडियम साईजमध्ये पण भेटले. जाम भारी. मला जाम सावकाश सावकाश जायला लागते, कारण की पाणी ओटी लागले तर मला सावकाश जायला लागते एकदम, कारण की आपले आखोले पूर्ण दिसत आहेत, तर चिंबोरी पळू शकते. याच्यात चिंबोरी नाही आली आपल्याला. बघा मित्रांनो, पुढे चिंबोरी आहे. मला सावकाश जायला लागेल, मला बघून पळेल. ढांगे आहे, मला तर डायरेक्ट दिसतो ढांगे आहे आणि मोठ्या साईजमध्ये आहे. बहुतेक तो पळेल असं मला वाटते, पण मी उचलण्याचा प्रयत्न करतो. बापरे, तो आपल्या रशीवरच बसला आहे डायरेक्ट. मला वाटते तो पळेल, पण उचलूया. आला आला आला, एक नंबर मित्रांनो. बघा साईज बघा, खतरनाक साईजच जबरदस्त आहे. मला वाटलं होता तो पळेल असं, पण नाही पळाला. मी उचलला दाखवला त्याचा असा. जाम भारी. चला, चिंबोरी आली की बरं वाटते, पळाली की कंटाळा येतो. बघूया याच्यात चिंबोरी हाय वाटते, आहे आणि ढांग्याच आहे. जाम भारी. आज तर जास्तीत जास्त आपल्याला ढांगेच भेटलेत आणि ढांग्याची साईज पण जाम भारी आहे. बघा ढांग्या शांत बसलाय, त्याचं पोट भरले म्हणून शांत बसलाय. मित्रांनो, समोरच्या अकोल्यात पण चिंबोरी आहे. एकदम सुकला अकोला आहे, भेटेल. अरे बापरे, गेली असती. बापरे, ही तर एकदम मोठीच आहे, फिमेल आहे. बापरे बाप, साईज बघा, काय साईज आहे ती, जबरदस्त फिमेल चिंबोरी. बघा दाखवतो तुम्हाला, साईज बघा, जाम भारी.
बघूया या अकोल्यात चिंबोरी आहे की नाही, पण अकोला तर एकदम सुकाच दिसतो आहे. हाय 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 हाय, मीडियम साईजमध्ये आहे, पण बरी आहे, घ्यायला लागेल. मित्रांनो अख्खं सुकले, आता चिंबोरी तर आहे, पण बघूया. पळाली बघा, तिथून पळाली तशी. 2-3 अकोले पूर्ण सुक्यावर पडले, मला पूर्ण दिसतात. ह्याच्यामध्ये आहे पण खालून आहे. आता काय करायचं, खालून आहे चिंबोरी बघा, पूर्ण दिसते, मला दिसते पूर्ण चिंबोरी. खालून आहे तर ती नाही जमणार घ्यायला तिला. बसले तिकडे जागेवरच. बघू तुम्हाला दाखवतो उचलून. बघा, हे बघा, खालून होती चिंबोरी पण उचलली आपण. याच्यामध्ये आहे चिंबोरी, मला पूर्ण दिसते. हे बघा, याच्यामध्ये आहे. आत्ता आपण जाऊया. समोरच्या अकोल्यात चिंबोरी आहे. पळाली पळाली पळाली. थांबा, तिला उचलतो उचलतो, इथेच पडलंय. आणि मित्रांनो आपला लाचचा अकोला आहे, लाचच्या अकोल्यात बघूया. आली. आणि लाचच्या अकोल्यात काम तमाम, एक नंबर, जाम भारी. बघा लाचच्या अकोल्यात आपल्याला ढांगी आला आहे, जबरदस्त साईज आहे. मित्रांनो आपले सगळेच अकोले उचलून झाले आहेत. आपण 45 अकोले टाकले होते, त्याच्यामध्ये 5-6 अकोले फुकट गेले, बाकीच्या याच्यामध्ये आपल्याला चिंबोरे आलेले आहेत. तर तुम्ही विचार करू शकता की आपल्याला किती चिंबोरे भेटले आहेत. कमसे कम 30-35 पर्यंत चिंबोरे भेटले तर, आणि चांगल्या साईजमध्ये आहे आणि मस्त आहे. आणि मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही मला नक्कीच कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आपण घरी आलेलो आहे आणि चिंबोऱ्या सगळ्या बांधून घेतलेल्या आहेत. तर मी तुम्हाला दाखवतो चिंबोऱ्या आजच्या.
आजच्या चिंबोऱ्या नेहमीप्रमाणे आपण चिंबोऱ्या बांधून टपामध्येच ठेवतो. बघू शकता आपल्या आजच्या चिंबोऱ्या एवढ्या आपल्याला भेटलेल्या आहेत. तर मस्त चिंबोऱ्या भेटल्या आज बघा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन व्हिडिओचा आनंद घ्या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.